नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज म्हणजे 26 Feb फर्स्ट शिफ्टचे झालेले मेमरी बेस क्वेश्चन पॅटर्न काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, व्हिडिओला तनिक बी वेळ न लावता व्हिडिओ लगेच सुरू करूया. तर आज सकाळचे शिफ्टचे मेमरी बेस क्वेश्चन आपण बघणार आहोत. तर मराठीमध्ये काय काय विचारलेलं आहे बघा. एकवचन, होकारार्थी, काळ आणि समानार्थी यावर प्रश्न आहेत. तसेच समानार्थी, विरुद्धार्थी शब्द आणि उतारा यावर प्रश्न विचारले आहेत. मराठी व्याकरणवर विचारलेलं नाही आहे, ते बघू शकता तुम्ही, यावर प्रश्न विचारलेले आहेत. आणि इंग्लिशमध्ये काय काय आहे, इंग्लिशमध्ये काय काय आहे बघा तुम्ही, इंग्लिशमध्ये विचारलेलं आहे. पॅसेजवर प्रश्न होता. बिल्डिंग, फ्रेज, सिनोनिम आणि एररचे प्रश्न आले होते. जीएसचं काय काय आहे ते बघूया. जीएसमध्ये सायन्सचे 2 प्रश्न होते आणि इतिहासवर 2 ते 3 प्रश्न होते. राज्यघटनेवर 2 ते 3 प्रश्न होते. भूगोल यावर 2 ते 3 प्रश्न होते. आणि महत्त्वाचं म्हणजे चालू घडामोडीवर 4 ते 5 प्रश्न होते. तर यांनी चालू घडामोडीवर जास्त भर दिलेला आहे, तर तुम्ही ते नक्की करून जावे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आपलं मॅथ रिझनिंगमध्ये काय काय होते? गणित साधी होती आणि आकडेमोड म्हणजे आकड्याच्या स्वरूपात होती गणित. आणि बुद्धिमत्ता तर अतिशय सोपी होती म्हणजे बुद्धिमत्ता. आणि महत्त्वाचं म्हणजे मिश्रण, पाणी, दूध वर यावे एक गणित होती. तर अशा प्रकारे हा पॅटर्न होता मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्राला शेअर करा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.